आज आपण खुसखुशीत असे शंकरपाळे बनवणार आहोत. हे पहा, इतके खुसखुशीत झालेत आणि हे गव्हाच्या पिठाचे आहेत, अजिबात आपण मैदा न वापरता केलेले आहेत मुगाच्या डाळीपासून. ही एक वाटी मुगाची डाळ मी तीन ते चार तास भिजत ठेवली होती. जर तुम्हाला लवकर भिजवायची असेल दोन तासामध्ये तर गरम पाण्यामध्ये भिजवू घाला, म्हणजे कोमट पाण्यामध्ये. आता मी एक चमचा तेल टाकले कढईमध्ये आणि जी भिजवलेली डाळ होती ती चाळणीमध्ये घेऊन थोडा वेळ पाणी निथळत ठेवलं आणि त्याच्यानंतर कढईमध्ये टाकून घेतली आहे आणि याला छान परतून घ्यायचं आहे, ह्याच्यामधलं पाणी कमी होईपर्यंत. आता आपण याच्यामध्ये मसाले ॲड करू. मी लाल तिखट आणि थोडीशी हळद, कसुरी मेथी टाकून घेतली आहे. याला परतून घेऊया तेलामध्ये थोडंसं क्रिस्पी होईपर्यंत आणि डाळ हलकी शिजते, अगदी छान नाही शिजवायची याला. हे पहा, एवढंच. खूप जास्त खुसखुशीत झाली तर कडक लागेल शंकरपाळ्यामध्ये. मी एक चमचा जिरं टाकलं होतं. तुम्ही आधी तेलामध्ये जिरं टाकलं तरी चालेल, मी जिरं टाकायला विसरले. हे पहा, या प्रकारे शिजून घ्यायची. अगदी छान परफेक्ट शिजली आहे आणि ह्याच्यामधलं पाण्याचं प्रमाण कमी झालं ना तर शंकरपाळे आपले बरेच दिवस छान राहतात. जर डाळ ओली असेल तर शंकरपाळे खराब होण्याची शक्यता असते, जास्त दिवस नाही टिकणार. एक चमचा तेल टाकलं आहे आणि अर्धी वाटी रवा. रव्याने थोडं खुसखुशीतपणा येतो आणि आपण आधी मीठ टाकलं नव्हतं, आता आपण पिठामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. हे छान मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत आणि नंतर थोडं थोडं करत त्याच्यामध्ये पाणी टाकून पीठ मळायचं आहे. एकदम पाणी नका टाकू, म्हणजे आपल्याला थोडं थोडं करत पाणी टाकून पीठ मळायचं. हे पहा, या प्रकारे आता आपलं घट्टसर असं पीठ मळून झालेलं आहे. एक पाच ते दहा मिनटं याला छान मुरू द्यायचं आहे. एक चमचा अजून तेल घालायचं आहे वरतून, म्हणजे पीठ छान सॉफ्ट होईल. शंकरपाळे करताना तेल लावायची गरज नाही पडणार. हे पहा, मस्त असं पीठ तयार झालं आहे. याला दहा मिनटं ठेवा आणि दहा मिनटानंतर आपण शंकरपाळे करायला घेऊया. खाली तेल लावायचं आहे जर चिटकत असेल तर, कारण जर तुम्ही पीठ लावलं तर पीठ पिठाने तेल खराब होऊन जाईल शंकरपाळे जेव्हा तुम्ही तळाल त्यावेळेला. आता हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता या प्रकारे आणि शक्यतो पातळ करा, म्हणजे अगदी पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आपल्याला. हे पहा, या प्रकारे पातळ करून घ्यायचं आहे. आता मी तेल गरम करून घेतलं आहे आणि गॅस मीडियम ठेवला आहे, म्हणजे मीडियम गॅसवरच तळून घ्यायचं आहे. अगदी छान क्रिस्पी होतात. तुम्ही हवं तर ह्याचं चाट पण बनवू शकता. ह्याच्यावरती दही, ह-, हिरवी चटणी, लाल चटणी, शेव वगैरे टाकून तेही छान लागतं. हे पहा, खुसखुशीत असे शंकरपाळे तयार झालेले आहेत. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.